होलिका दहनाच्या वेळी विशिष्ट वस्तू अर्पण केल्यानं जीवनातील अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा मिळते असं म्हणतात. आपण सगळेच जण जाणतो की शेणाचे गोळे, नारळ, हळदीचा गोळा, गूळ, धान्य इत्यादी वस्तू होळीच्या अग्नीत समर्पित केल्या जातात. पण आज आपण अशा दोन वस्तू बघणार आहोत ज्या होलिका दहनामध्ये अर्पण कराव्यात. मात्र या वस्तू होळीच्या अग्नीत टाकल्यानं कोणते विशेष लाभ होतात आणि कोणत्या आहेत त्या दोन वस्तू, त्याचे फायदे काय, याबद्दलच चला सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर वेळ न घालवता सुरुवात करूया. सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू आहे काळे तीळ. होय, होलिका दहनाच्या वेळी काळे तीळ अर्पण करावे असं सांगितलं जातं. आता हे का अर्पण करावेत, तर तिळाला शुद्धीकरणाचं प्रतीक मानलं जातं. काळे तीळ अग्नीत टाकल्यानं ग्रहदोष, विशेषतः शनी आणि राहू केतूचे दोष कमी होतात. यामुळे मनाला शांती मिळते आणि घरातील तणाव दूर होतो असं सांगितलं जातं. पण हे तिळाचे दाणे अर्पण कसे करावे, तर एका पानात काळे तीळ घ्यावे आणि त्यावर तूप टाकून होळीच्या अग्नीत समर्पित करावे. हे केल्यानं नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि धनप्राप्तीचे मार्गही खुले होतात. यावेळी आपण विशेष मंत्रांचा जप करू शकता, शिवाय मनोभावे प्रार्थना सुद्धा करू शकता. त्यानंतर दुसरी महत्त्वाची वस्तू जी होळीच्या अग्नीत अर्पण करावी ती म्हणजे मोहरीचे दाणे. आता होळीच्या अग्नीत मोहरीचे दाणे का अर्पण करावेत, तर मोहरीचा उपयोग दुष्टशक्ती, वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी होतो. घरात वारंवार आजारपण येत असल्यास किंवा व्यावसायिक नुकसान होत असल्यास मोहरी अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. शिवाय मोहरीच्या धुरामुळे घरातील वाईट शक्ती नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जाही वाढते. आता हे मोहरीचे दाणे कसे अर्पण करावे, तर आपण हातात मोहरीचे दाणे घ्यावे, मनात आपली इच्छा प्रार्थना म्हणावी किंवा हीच मोहरी आपल्या घरातून फिरवून नंतर होळीच्या अग्नीत टाकावी. हे केल्यानं आरोग्य, समृद्धी आणि सुखशांती मिळते असं सांगितलं जातं. कारण हा उपाय दुष्टशक्ती, वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करते असं सांगितलं जातं. शिवाय होलिका दहनाच्या दिवशी होलिका दहन करून अग्नी पेटवला जातो आणि तिची पूजा करून आणि प्रदक्षिणा करून होलिका मातेचे आशीर्वाद प्राप्त केले जातात, जेणेकरून जीवनात आणि घरात सुख आणि समृद्धी राहावी. परंतु यासोबतच होलिका दहन पूजेदरम्यान हे दोन उपाय केलेत तर नक्कीच आपल्याला त्याचे लाभ होऊ शकतात. याही व्यतिरिक्त होळीच्या अग्नीत काय अर्पण करावं हे देखील महत्त्वाचं आहे, ज्यामुळे आपल्याला पूजेचे पूर्ण फायदे मिळतील आणि नकारात्मक वर्चस्वही आपल्यावर राहणार नाही. तर त्यासाठी आणखी कोणत्या वस्तू आहे ज्या अर्पण कराव्या, तर होळीच्या अग्नीत कापूर आणि सुपारी अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. हा ज्योतिषशास्त्रीय अत्यंत फायदेशीर उपाय मानला गेलाय. कापूर हे शुद्धतेचं आणि नकारात्मकतेच्या नाशाचं प्रतीक मानलं गेलंय. होळीच्या अग्नीत कापूर टाकल्यास वातावरण शुद्ध होतं आणि घरात सकारात्मक ऊर्जाही राहते.
शिवाय कापूर घरातून नकारात्मकता आणि गरिबी दूर करते असं म्हणतात, ज्यामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. त्याचवेळी धार्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून विड्याच्या पानांना खूप महत्त्व आहे. ही विड्याची पानंसुद्धा आपण अर्पण करू शकतो. या विड्याच्या पानासोबत एक अख्खी सुपारी जरी आपण होळीच्या अग्नीत अर्पण केली तरी त्याचे लाभ होतात असं सांगितलं जातं. शिवाय देवी देवतांच्या पूजेसाठी विड्याची पानं वापरली जातात, कारण ही समृद्धी, यश आणि आनंदाचं प्रतीक मानले गेले. होळीच्या अग्नीत पानं अर्पण केल्यानं जीवनात समृद्धी येते आणि देवी लक्ष्मी शिवाय भगवान श्री गणेशाचे आशीर्वाद प्राप्त होतात असं सांगितलं जातं. व्यवसाय, नोकरी आणि आर्थिक दृष्टिकोनातूनही हे विशेष फायदेशीर मानलं गेले. या दिवशी कापूर आणि सुपारी एकत्र अर्पण केल्यानंही घरातील नकारात्मक ऊर्जा संपून घरात सकारात्मक ऊर्जा येते. शिवाय जीवनात अपार आनंद आणि यश लाभतं असं सांगितलं जातं. त्याचबरोबर होळीच्या अग्नीत 7 पिवळ्या रंगाच्या कवड्या अर्पण केल्यानंही लाभ मिळतात असं सांगितलं जातं. हा सुद्धा ज्योतिषशास्त्रीय अत्यंत फायदेशीर उपाय मानला गेलाय. पिवळ्या रंगाच्या कवड्या विशेषतः समृद्धी, सौभाग्य आणि लक्ष्मीचं प्रतीक मानले गेले. जेव्हा या कवड्या होळीच्या अग्नीत अर्पण केल्या जातात तेव्हा त्या व्यक्तीच्या जीवनातील गरिबी आणि नकारात्मकता दूर होते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर ते शुभ प्रभावांना आकर्षित करतं आणि संपत्ती, आनंद आणि समृद्धीला प्रोत्साहन देतं असे बऱ्याच जणांचे अनुभव आहे. याचबरोबर होळीच्या अग्नीमध्ये काळे कपडे अर्पण करण्याचेही ज्योतिषशास्त्रात विशेष महत्त्व आहे आणि ते व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यास उपयुक्त ठरू शकतात असं सांगितलं जातं. कारण काळा रंग जो नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचे आणि वाईट शक्तींपासून संरक्षण करण्याचे प्रतीक मानला गेले. त्यामुळे घर आणि कुटुंबातून सर्व प्रकारच्या नकारात्मकता आणि वाईट गोष्टी दूर करण्यासाठी होळीच्या अग्नीत काळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. काळे वस्त्र अग्नीला अर्पण केल्यानं व्यक्तीच्या जीवनातील सर्व त्रास आणि समस्या नष्ट होतात आणि नवीन संधीचे दरवाजे उघडतात असं सांगितलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार होळीच्या अग्नीत बताशे अर्पण केल्यानं देखील घरात लक्ष्मी येते आणि आर्थिक समस्या दूर होतात असं सांगितलं जातं. याशिवाय हा उपाय विशेषतः व्यवसाय, नोकरी आणि कुटुंबातील शांतीसाठी अत्यंत फायदेशीर मानला गेलाय. होलिका दहनाच्या वेळी बताशे अर्पण केल्यानं वाईट कर्म आणि दारिद्र्यही नष्ट होतं आणि जीवनात शांती आणि समृद्धी येते असं म्हणतात. तर मंडळी, या वर्षीच्या होलिका दहनात आपण काळे तीळ आणि मोहरीचे दाणे विशेषतः अर्पण करून आपणही सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि शुभता प्राप्त करू शकतो. हे छोटेसे उपाय आपल्या आयुष्यात मोठे बदल घडवून आणू शकतात. शिवाय आपल्याला जो लाभ हवा आहे त्यानुसार काही वस्तू आपण होळीच्या अग्नीत नक्कीच अर्पण करू शकता. हे उपाय तुम्ही कधी केले का? याचा तुम्हाला काही लाभ झालाय का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा.
या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.